हे राज्यकर्ते जर असे भेदभाव करत बसले असते तर एवढे मोठे स्वराज्य स्थापन झाले नसते. किती आदर होता त्यांना, स्त्री स्त्रीचा किती आदर होता त्यांच्या राज्यामध्ये. आपण मा जिजाऊलाच बघतो, कुणी घडवलं? एवढा मोठा राजा कुणी दिला आपल्याला? एका स्त्रीने दिला. ज्यो ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले शिक्षणासाठी, मुलींच्या शिक्षणासाठी किती झटले. मी आज इथं बोलते कशामुळे? त्या होत्या म्हणून. सावित्रीबाई होत्या, शेण माती धोंडे खाल्ले पण मुलींना शिकवलं. तर मुलींचं शिक्षण पण म्हणजे तुम्हाला जर जग जगगाडा चालवायचा असेल तर दोन्ही चाकं बरोबर असली पाहिजे, बरोबर आहे? एक चाक नाहीसं केलं तर तुम्हाला कसं होणार आहे? गाडा चालणार आहे का पुढे? नाही, तिथेच थांबणार आहे. आता समाजाची स्थिती जी आहे ह्याच्या या विचारसरणीमुळे खूप बिकट झालेली आहे. काही समाजांमध्ये मुली भेटत नाहीत म्हणून ते इतर समाजाच्या मुलींशी लग्न करतात आणि अशा मुलांशी लग्न करतात. म्हणजे तुम्हाला सांगायचं तात्पर्य असा की शेवटी सफरर कोण, पीडित कोण, तर महिला.
हॅलो.
अशा मुलांसोबत त्यांचं लग्न करतात जे की विकलांग आहेत, अपंग आहेत. हे कशामुळे झाले विकलांग, अपंग? हे मुलाची वाट बघण्यामध्ये मुलीचे अबॉर्शन करत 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 गेले आणि शेवटी अशा मुलाला जन्म घातले जे की अपंग आहे. मग आता त्याचं परत लग्न करायचं, वंशावळ चालवायची, त्याचं लग्न करायचं. मग आता जात नाही बघत. कुठल्याही धर्माची मुलगी आम्ही आणतो, त्याच्याशी लग्न लावून देतो आणि त्याची सेवा तिला करायला लावतो. म्हणजे परत अन्याय कुणावर? स्त्रीवर. तर अशा प्रकारे समाज होत चाललेला आहे. आणि हे सगळं कशामुळं? जसं ज्योतिबांनी सांगितले, मती विना गती गेली गती विना, नीती गेली नीती विना. तर हे सगळं अनर्थ कशामुळे होते? एका अविद्येमुळे होते. म्हणजे आपण शिकलो पाहिजे आणि शिक्षणाचा अर्थ असा नाही की आपण नोकरीसाठीच शिकलो पाहिजे. शिक्षण हे नोकरीसाठी नसून शिक्षण हे माणसाला घडवण्यासाठी आहे. त्याच्यातून तुम्हाला नोकरी मिळते, छान, पण शिक्षण म्हणजे नोकरी लागत नाही म्हणून मी शिकणार नाही असं नसते. तुम्हाला जगाशी संवाद साध साधायचा असेल किंवा जगात काय चाललंय, काय घडामोडी होत आहेत, कोण कसं वागतं, काय प्लॅन करायचंय. संभाजी राजे, त्यांना किती भाषा येत होत्या? शिवाजी राजांचे मुल शिवाजी राजांचा मुलगा संभाजी राजे, त्यांना किती भाषा येत होत्या त्या काळात?
संविधान लिहिलंय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. शिक्षणाचं महत्व न कळतात म्हणजे ते स्वतः सांगून गेले, वाचाल तर वाचाल. आणि शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो कोणी ते घेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. तर एवढं शिक्षणाला महत्व आहे. मग आपण आपल्याला बाकीच्या प्राण्यांपेक्षा एक वेगळा प्राणी म्हणून या जगात वावरायला मिळतं. आपण एक वेगळा प्राणी म्हणून जगतो, तर आपल्याला हे दिलेलं आहे, बुद्धी दिलेली आहे आणि आपल्या बुद्धीमुळे आपण दुसऱ्या प्राण्यांपेक्षा वेगळे पडतो. मग आपल्याला त्या बुद्धीचा वापर करून सुखी, समृद्ध, निरोगी शरीर ठेवून कमाई करायला काहीच हरकत नाही. कमाई कशीही होते, फक्त तुमची बुद्धी चांगली पाहिजे. थोडंफार मला ॲस्ट्रॉलॉजी समजतं. वन फाईव्ह नाईन आम्ही ज्याला म्हणतो, पहिलं घर, पाचवं घर आणि नववं घर. तर ह्या याच्यामध्ये जे आहे माणसाचं जीवन फिरत असतं. शरीरावृष्टी चांगली, बुद्धी चांगली, पण बुद्धी हे सगळ्यात महत्त्वाचं सेंटर आहे. तुमची गाडी जर असेल तर गाडीचं स्टेअरिंग जे आहे ते तुमची बुद्धी आहे. बुद्धीचा वापर करून तुम्हाला पैसा पण मिळवता येतो, निरोगी शरीर पण मिळवता येतं. तर ह्याच्यामुळं बुद्धी चांगली ठेवा, चांगलं वाचन करा आणि चांगल्या लोकांच्या संगतीत राहण्याचा प्रयत्न करा. आणि म्हणजे पुढच्या दुश्मनाला, जसं अफजल खानाला छत्रपती शिवाजी महाराजांनी कमी लेखलं का, तो एक पट तयारी केली असेल तर ह्यांनी किती पट तयारी केली? शंभर पट तयारी. तरच आपण जिंकू शकतो. ज्याला आपण सर्व्हायवल फॉर the fittest डार्विनच्या थिअरीमध्ये म्हणतो, सर्व्हायवल फॉर the fittest. कुठलंही काम करत असताना शंभर टक्के द्या. शंभर टक्के द्या म्हणजे काय? आमच्या इंजिनिअरिंगच्या भाषेमध्ये मी विद्यार्थ्यांना शिकवत असते, हे प्रूव्ह करा रे बाबा, काय शंभर मधून एक काढला तर उत्तर झिरो आहे. मग कसं विचार करायला लागतात मुलं. इथं कोणी प्रूव्ह करू शकते का? शंभर मधून एक काढला तर तुम्हाला गणितात काय शिकवलेलं आहे? नव्याण्णव. पण मी म्हणते झिरो. हे सिद्ध करा. कसं सिद्ध करणार? शंभर मधून एक काढला तर शून्य व्हायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. पण तुम्ही शिकलेले आहेत, तुमचं गणित आहे, तुमच्या गणिताप्रमाणे शंभर मधून एक काढला तर नव्याण्णव यायला पाहिजे. बरोबर आहे? आम्ही लहानपणापासून हेच शिकलो मॅडम, तुम्ही काय आता नवीन सांगताय? मग सांगा तुम्हीच कसं. आता ह्यांनी मला माईक दिला, बरोबर आहे?
तो वायर्ड माईक होता किंवा हा वायरलेस माईक आहे. सगळ्या गोष्टी त्यांच्या तिथे बरोबर आहेत, सगळं त्यांनी अरेंज केलेलं आहे. फक्त वायरलेस माईकचं जे बटन आहे ते स्विच ऑन केलं नाही त्याला कॅच करण्यासाठी. बाकी नव्याण्णव गोष्टी आहेत तिथे, फक्त एकच गोष्ट नाही आहे. आउटपुट काय? शून्य. बरोबर. म्हणून कुठलंही काम करत असताना एक टक्का सुद्धा जाऊ द्यायचा नाही, कारण असा विचार करायचा की हे जर एक टक्का गेला तर माझं आउटपुट झिरो. म्हणून मी साधं घर जरी झाडत असेल, आई बघत नाही म्हणून कान्याकोपऱ्यातून घ्यायचं सोडून द्यायचं नाही, सगळं नीट नेटकं करायचं. कुठलंही काम हाती घ्या तुम्ही, त्याला शंभर टक्के द्या, तुम्हाला यश नक्कीच मिळेल, गॅरंटी आहे. इथे मी गॅरंटी देते. आणि नाही मिळालं तर ह्याचा अर्थ काय, तुम्ही एक टक्का कुठेतरी कमी पडला, बरोबर आहे. तर तुम्ही सर्वजण इथे जमलात आणि एवढ्या शांतपणे माझे दोन शब्द ऐकून घेतलात, त्यासाठी मी तुमच्या सगळ्यांची आभारी आहे. आणि टाळ्या माझ्यासाठी नाही, एकदा टाळ्या तुमच्यासाठी. परत एकदा मी संयोजकाचे प्लस हे जे महाराजांचं मठ आपल्याला मिळालेलं आहे ह्याच्यासाठी, ह्या प्रोग्रामसाठी, त्यासाठी सर्वांचे, सर्व संयोजकांचे माईक व्यवस्था आणि सगळी व्यवस्था जे कोणी लावले, प्रत्येकाचा कुठे ना कुठे ह्याच्यामध्ये सहभाग आहे. तर असाच सहभाग नोंदवत राहा, असंच शिक्षणाचं महत्त्व समजून घ्या आणि तुमच्या भावी आयुष्यासाठी मी तुम्हाला काय बेस्ट ऑफ लक देते आणि थांबते. Thank you.
हार्दिक हार्दिक स्वागत करतो.